तो नरेंद्र सिंह जी, दूसरी बात, इनकी वर्दी का है, ऑन ड्यूटी हो गई, इनकी वर्दी नहीं है।
तुम कौन होते वर्दी पूछने वाले?
मैं नागरिक होने के नाते मेरे पास अधिकार है इनको पूछने का। ऑन ड्यूटी हो गई, इनके पास है ही नहीं, वर्दी नहीं है, और ऊपर से बयान और ले रहे हैं बिना वर्दी के।
क्या तेरा खोपड़ा खराब है क्या?
तमीज से बात करो सर पहले तो आप।
मैं तमीज दो मिनट में सिखा दूंगा तेरे को.
कैसे क्या सिखा दोगे? पहले तो आप तमीज से बात करो सर,
तू पूछेगा वर्दी कौन पहनेगा, नहीं पूछेगा.
पहले तमीज से बात करो, तू तड़ाके से बात मत करो मेरे से।
बेटा अंदर लो, अंदर लो, एक सौ मत करो.
अरे।
अरे बाप रे, जोधपूरमध्ये वकिलाला धक्का दिला म्हणून एस एच ओ ला केलं सस्पेंड आणि आता संपूर्ण पोलीस दलानं बंड पुकारलंय. हमारा हमीर हमारा जमीर सही है. अहो काय सांगू तुम्हाला, राजस्थानमधील जोधपूर येथे जे घडलंय ते फक्त राजस्थानमध्येच राहिलं नाही, संपूर्ण देशाचं झालंय. एका वकिलाला पोलीस ठाण्यामध्ये धक्का दिला, बेड्या ठोकतो म्हणून धमकावलं आणि बस राजस्थान हायकोर्टाने थेट S H O Hamir Singh यांना सस्पेंड करून टाकलं. पण आता जे चित्र दिसतंय ना, थेट बॉलिवूडच्या मसाला चित्रपटासारखं वाटतंय. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पोलीस दलानं एकदम बॅकफूटवरून फ्रंट फूटवर येत हातात वर्दी घेऊन मैदानात उतरलंय. हजारो पोलिसांचे व्हॉट्सअप स्टेटस एकाच वाक्याने भरले, हमारा हमीर हमारा जमीर सही है. पोलीस दलामध्ये आणि वकिलांच्या संघटनेमध्ये झालेला वाद हा एवढ्या शेवटच्या टोकाला का गेलं आहे, अशा संदर्भात एवढी अमरी तुमरी झालेली आहे. चला तर जाणून घेऊया सविस्तरपणे. दोन डिसेंबरच्या रात्री भक्तासनी पोलीस ठाण्यामध्ये बलात्कार पीडितेचं प्रकरण घेऊन वकील भरतसिंह राठोड पोहोचले. त्यांची पत्नी सुद्धा वकील आहे, ती देखील त्यांच्या सोबत होती. तिघे जण पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि तिथे काय झालं माहितीये का? एस एच ओ हमीर सिंह यांनी थेट धक्काबुक्की केली, वकिलांना खोलीत डांबलं, बायकोला बाहेर काढायचा प्रयत्न केला आणि ओरडले, तू वकील आहेस म्हणून काय झालं रे, मी तुला एकशे एक्कावन्न कलम लावतो आणि आत टाकतो, तुझी सगळी वकिली एकदाच संपवतो. अशा अभद्र शब्दामध्ये वकिलांचा अपमान करण्यात आला. हा व्हिडिओ सध्या संपूर्ण देशभरामध्ये व्हायरल आहे आणि लगेच दुसऱ्याच दिवशी राजस्थान हायकोर्टाने स्वतःहून दखल घेतली आणि या प्रकरणामध्ये राजस्थान हायकोर्टाने थेट पोलीस कमिशनर, डी सी पी आणि एस एच ओ ला हजर राहायला बोलावलं. व्हिडिओ पाहून जज साहेब चिडले, म्हणाले, अरे पोलिसांना सॉफ्ट स्किल ट्रेनिंग द्या, वकिलांना आरोपीसारखं वागवताय काय? या प्रकरणामध्ये राजस्थान हायकोर्टाने थेट आदेश काढला आहे. एस एच ओ आणि कॉन्स्टेबल सस्पेंड करण्यात आले आणि तसेच पोलीस ठाण्यातील सहा पोलीस हटाव, राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात बार आणि पोलिसांची समन्वय समिती बनवायला देखील सांगितले आहे. आणि इथून होते खऱ्या स्टोरीला सुरुवात. जसं एस एच ओ सस्पेंड झाले तसं संपूर्ण पोलीस दलानं एकदम बंड पुकारलं. महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, गुजरात, बिहार सगळीकडे पोलिसांचे स्टेटस एकच, हमारा हमीर हमारा जमीर सही है. काहींनी लिहिलंय, वर्दीला एवढं कमकुवत करून टाकलं की आता गुंडांपुढे हात जोडावे लागतील. चोवीस तास ड्युटी करणाऱ्या पोलिसांना एका व्हिडिओमुळे सस्पेंड. ज्या वेळेस आम्ही गुंडांना पकडतो तेव्हा कोण बोलत नाही, वकिलाला हात लावला तर कोर्ट जागं होतं.
असे प्रश्न उपस्थित होताना दिसत आहेत. जसं कोर्टानं आज हमीरला सस्पेंड केलं तसं उद्या सगळ्यांनाच घरी बसवतील. दुसरीकडे वकील मात्र म्हणतायत, पोलिसांना कायद्यापेक्षा वरचं स्थान कुणी दिलंय? वकील म्हणजे काय गुंड? जोधपूरमध्ये तर वकिलांनी पूर्ण दिवसभर कोर्टावर बहिष्कार टाकला होता. आता प्रश्न आहे हा, ही लढाई फक्त हमीर सिंह याची नाही, ही लढाई आहे वर्दी की वकिली. कोण जिंकेल, पोलीस की वकील? यामध्ये कोणाचा विजय होईल, कोण जिंकेल, पोलिसांचा विजय होईल की वकिलांचा होईल, हे पाहणं खूप गरजेचं ठरणार आहे. आता एकच सांगणं आहे, ही आग आता राजस्थानमधून निघून संपूर्ण देश पेटवणार आहे का? या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तसेच आपल्या भागातील देश विदेशातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी N G T V Marathi news चॅनलच्या सर्व सोशल मीडिया हँडल्सना आत्ताच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून सगळ्यात आधी बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल.